<laughs> आज निर्णय ऐतिहासिक निर्णय आलेला आहे शिवसेना कोणाची हे तुम्हाला काय काय मी सकाळी सुद्धा निर्णय येण्याच्या खूप तास आधी सांगितलं होतं की जो काही निर्णय येईल त्याबद्दल मला अजिबात उत्सुकता सस्पेन्स आश्चर्य हुरहुर कुतूहल काळजी खंत असं काहीही वाटत नाही आणि निकाल लागल्यानंतर सुद्धा माझ्या त्याच प्रतिक्रिया आहेत की मला त्याच्यात काहीही आश्चर्य वाटत नाही पण मी अशीही एक प्रतिक्रिया दिली होती सकाळी की हा निकाल जरी या निकालाबद्दल काही आश्चर्य नसलं तरी निकाल मात्र बेंचमार्क असेल आणि तो बेंचमार्क का असेल कारण आम्ही ज्या सिच्युएशन मधून सध्या जात आहोत त्याच सिच्युएशन मधनं सध्या राज्यातली राष्ट्रवादी काँग्रेस जात आहेत सो so, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत ते काय होणार या अनुषंगाने बेंचमार्क असेल दुसरं महत्वाचं असं की आज अध्यक्षपदावर बसलेल्या राहुल नार्वेकर यांनी बेंचमार्क म्हणून जो निकाल दिलेला आहे त्या निकालाने काही गोष्टींना अधिमान्यता राजमान्यता मिळालेली आहे ईडी सीबीआय इलेक्शन कमिशन खोके पैसे प्रचंड सत्ताबळ या सगळ्यांचा गैरवापर करून एखादा पक्ष फोडला फोडाफोडी केली तरी ती समर्थनीय आहे त्या फोडाफोडीला राजमान्यता देण्याचं काम आजच्या निकालानं केलेलं आहे दुसरी महत्वाची गोष्ट की आ, या आजच्या संपूर्ण निकालाने आ, म्हणजे शिंदे साहेबांची शिवसेना खरी शिवसेना असं जेव्हा राहुल नार्वेकर म्हणाले तेव्हा मला स्वतःला जरा आश्चर्य वाटलं कारण आमची शिवसेना खरी शिवसेना हे वाक्य पहिल्यांदा शिंदे गटाकडे कधी आलं तर साधारणतः दोन हजार बावीस ला गुवाहाटी आणि गुवाहाटीच्या नंतर ते वाक्य आणि ते पालुपत सुरू झालं म्हणजे मग शिवसेनेचा जन्म दोन हजार बावीसचा आहे असा एक नवा जावई शोध नार्वेकर साहेबांनी लावला हा सुद्धा एक मोठा बेंचमार्क सांगणारा निकाल आहे कि तुम्ही मेहनती पक्ष उभा केला आमदार निवडून दिले खासदार निवडून दिले पक्ष संघटना बांधली तालुक्या तालुक्यात जिल्ह्या जिल्ह्यात शहरा शहरात गावागावात तुमची संघटना उभी केली तरी त्याला काहीही अर्थ नसतो तुमच्याकडे भरपूर खोके असतील भरपूर पैसे असतील सगळ्या स्वायत्त यंत्रणा तुमच्या हातात असतील सत्ताबळ अर्थबळ मनगटबळ तुमच्या हातात असेल तर आणि तरच तुम्ही पक्ष फोडू शकता आणि पक्ष फोडणे हेच खरे राजकारण करणे आहे असा बेंचमार्क सांगणारा निकाल आज राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे अंपायरने काम केलं असं नाही अंपायरने खाल्ल्या मिठाला ते जागलेले आहेत भाजपने जे काम त्यांना करायला सांगितलेलं होतं ते काम त्यांनी चोख पार पाडलेलं आहे एवढंच मला म्हणायचं आहे कारण अंपायर आमचा नव्हताच ना अंपायर हा निरपेक्ष असतो इथे अंपायर माणूस नव्हता इथे काय परिस्थिती होती इथे परिस्थिती अशी होती की कानून भी तुम्हारा अदालत भी तुम्हारी वकालत भी तुम्हारी तभी तो गुन्हागार खुदा बन रहा है और गुन्हागार को खुदा बनाने की आ, जो होड थी उसमें आज नार्वेकर जीत गए है इतकं आम्हाला म्हणायचं होत जर जर अध्यक्षस्थानी नार्वेकर नसताने दुसरे कोणी निकाला बदल मुळात नार्वेकर एवढे दहा पक्ष फिरून आलेले आहेत आणि नार्वेकरांनी ज्या पद्धतीने मागच्या बारा चौदा महिन्यांमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टने निर्देश दिल्यानंतरही ज्या पद्धतीने ते वागलेले आहेत त्यानंतर नार्वेकरांकडून काही अपेक्षा करणं व्यर्थच आहे नार्वे परंतु नार्वेकरांनी आज जे काही बोललं त्या बोलण्याचा जर अन्वयार्थ काढायचा झाला तर ते असं म्हणाले की पक्षप्रमुख पद चुकीचं आहे सचिव चुकीचा आहे कोषाध्यक्ष चुकीचा आहे घटना चुकीची आहे अरे जर सगळंच चुकीचं आहे आणि सगळंच सगळंच घटनाबाह्य आहे सगळंच बेकायदेशीर आहे तर मग तर मग दोन हजार अठरा नंतर किंवा अठराच्या आधी दोन हजार नऊ नंतरच्या काळामध्ये जे काही एबी फॉर्म दिले गेले ज्या बी फॉर्म वर आमच्या पक्षांच्या नेत्यांच्या सह्या आहेत मग कुठे ती सन्मान्य संजय राऊत साहेबांची असेल कुठे विनायक राऊतांची असेल कुठे अरविंद सावंतांची असेल ज्या बी फॉर्म वर सह्या आहेत ते ए बी फॉर्म कसे काय कायदेशीर ठरतंय जर सगळं चुकीचं होतं तर नार्वेकरांनी सांगावं की ते ए बी फॉर्म कसे काय बरोबर झाले त्यामुळे आणि नार्वेकरांनी आज जे काही सांगितलं ते सांगणं इथला अगदी लहान लहान पोरं सुद्धा सांगतील की ही शिवसेना कुणाची आहे एका अर्थाने दोन हजार बावीस नंतर आमची शिवसेना खरी असं म्हणणाऱ्या शिंदेच्या बाजूनं निकाल ज्या अर्थी नार्वेकर देतात त्या अर्थी नार्वेकर वंदनीय बाळासाहेबांचे कष्ट त्यांची मेहनत त्यांची इतक्या वर्षांची तपश्चर्या ह्या सगळ्याच गोष्टी नाकारतात आणि भाजपचा जो रडीचा नाव आहे तो खेळण्यासाठी ते पुढे सिद्ध होतात पण मला वाटते महाराष्ट्राची जनता सुजान आहे सुद्धा आता ट्विट केलेला आहे तुम्ही आहे काय प्रतिक्रिया <laughs> हे सगळे गोंधळी आहेत ना हे सगळे वैधानिक कार्यक्रमाचा किंवा काय म्हणता येईल त्याला घटनात्मक म्हणजे पक्षांतरबंदी कायदा असेल फिफ्टी सेकंडची दूर अमेंडमेंट असेल टेन्थ स्केड्युल असेल Uh, किंवा सुप्रीम ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचे आदेश असतील यातलं काहीच पाळायचं नाही हम करो कायदा म्हणत धसमुसळेपणा करायचा मग आम्ही गुवाहाटीला जाऊ शकतो आम्ही पळू शकतो आम्ही चार वेळा आमदारकी दिली तरी त्याला आम्ही अ uh, अवेअर करून त्याचा आम्ही गद्दारी करू शकतो आणि आमच्या गद्दारीला आम्ही राजमान्यता सुद्धा घेऊ शकतो असा सगळा गोंधळ घालणारे हे सगळे लोक त्यामुळे नीलम सारख्या लोकांकडून आम्ही फार काही प्रामाणिकपणाची खऱ्या अर्थानं सतसत विवेकी आणि विवेकवादाची अपेक्षा करणं हा आमचं खर तर वेंदळेपणा ठरेल त्यामुळे गोरेंकडून आम्हाला कसल्याही गोरेपणाची अपेक्षा नाही आहे गोरे या काळ्या मनाच्या आहेत हे आम्हाला माहिती आहे देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलं ते म्हणतात के आता सरकारच्या स्थैर्याबाबत कोणाच्याही मनात शंका राहण्याचं कारण नाही सरकारच्या स्थैर्याबाबत हा निकाल येण्याच्या आधी माझ्या मनात कुठल्याही शंका नव्हत्या आताही आहेत कारण जोपर्यंत भाजपा पाण्यासारखा पैसा प्रवाहित करत आहे जोपर्यंत भाजपा लोकांना काढण्यामध्ये यशस्वी ठरत आहे जोपर्यंत भाजपाच्या सोबत ईडी सीबीआय इलेक्शन कमिशन आणि गृह खातं या सगळ्यांची मिलीभगत असलेली ताकद उभी आहे जोपर्यंत भाजपा कपटनीती कुटनिती षडयंत्र आणि विश्वासघाताचं राजकारण करण्यामध्ये निपुण आणि पारंग होत आहे तोपर्यंत भाजपाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही कुठल्या कायदेशीर बाबींचं पालन केलं बरं कायदेशीर बाबींचं पालन, पालन करायचं असतं तर दहावं शेड्यूल शेड्यूल काय सांगतं हे त्यांनी बघितलं असतं कायदेशीर बाबींचं पालन करायचं असेल तर ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने तीन वेळा कान पिचक्या देऊ नये त्यांनी चौदा महिने ती गोष्ट ओढत नेली नसती कायदेशीर गोष्टींचं पालन करायचं तर ऑनरेबल सुप्रीम असतो आणि संघटनात्मक पक्षाचा व्हीप म्हणजे सुनील प्रभू साहेबांचा व्हीप मान्य केला होता तो व्हीप नार्वेकरांनी मान्य केला असता त्यामुळे मला असं वाटतं की फडणवीस साहेबांनी या मखलाक्षा करणं बंद करावं सांगावं की आमच्याकडे चिकार पैसा होता आमच्याकडे पैसा होता सत्ता होती ईडी होती सीबीआय होती इलेक्शन कमिशन होतं ग्रह खातं होतं आणि त्या चिकार पैशाच्या बळावर आम्ही हा सत्तापाठ आम्ही हे राजपाठ कोपटनीतीने जिंकलेला आहे तुम्ही असं खुशाल म्हणू शकता फडणवीसजी आम्ही तुमचं अभिनंदन करायला तयार आहोत या सगळ्या निकाला असं म्हणते की तुमची या निकालाची अपेक्षा पहिल्यापासून सरली होती मात्र या निकालानंतर आता तुमची शिवसेना म्हणून काय पुढची भूमिका असणार आहे या निकालाची अपेक्षा तर आमची आधीच ठरलेली होती पण हे पण किती विशेष आहे बघा ना की समजा एक जर एकाची बाजू अ हा खरा आहे असं सांगायचं असेल तर ब हा खोटा सांगावा लागेल किंवा ब हा खरा सांगायचा असेल तर अ हा खोटा सांगावा लागेल परंतु मी आधीही म्हटलो होतो निकाल लागण्याच्या आधी की नार्वेकर म्हणजे झाडालाही दुखवणार नाहीत आणि पानालाही दुखवणार नाहीत तिकडचेही आमदार त्यांनी पात्र ठरवले आणि इकडचे आमदार पात्र ठरवले यातच नार्वेकर किती बायस्ड आहेत नार्वेकर किती पक्षपाती आहेत आणि नार्वेकरांचा निकाल हा किती भाजप प्रभावित आहे भाजप शासित राज्यामध्ये देशामध्ये भाजपा कशी हुकुमशहा बनत चालली आणि त्या हुकुमशहाची कठपुतली बनून नार्वेकरांनी घेतलेला निर्णय कसा आहे हे आपण सगळे सर्वोच्च न्यायालयात सी आम्ही जात आहोत ते कशासाठी आता ऑलरेडी टर्म संपलेली आहे अधिवेशन संपलेली आहेत सगळा निधी वापरून झालेला आहे पाच वर्षाची आमदार की भोगून झालेली आहे पण सर्वोच्च न्यायालयात याच्यासाठी जायचं आहे की म्हातारी मेल्याचे दुःख नाही पण काय सुखावतो एक येणाऱ्या काळामध्ये जे पायंडे पैसा आणि सत्ता बळावर आम्ही का काहीही करू शकतो असा पायंडा जो भाजपा पाडू पाहत आहे त्याला आव्हान देण्यासाठी म्हणून सुप्रीम कोर्टात जायचं पण खऱ्या अर्थानं जो आम्हाला न्याय मागायचा आहे तो लोकांच्या दरबारात मागायचा आहे आणि तो आम्ही मागणार आहोत धन्यवाद थँक्यू